नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल सन्माय आपले सर स्वागत करतो. आपण पाहताय खरबूजात आपला अर्धा एकराच प्लॉट आहे. आपण खरबुजावर तो वारंवार व्हिडिओ टाकतोच आहे. चला तर पाहूया मग आपल्याला आज काय स्प्रे करायचं आहे ते. आपलं खरबूज सेटिंग होऊन चांगल्या प्रकारे शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे अशा साईजमध्ये झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्या अवस्थेमध्ये कसं होतं, पिकामध्ये काय जे लहान सेटिंग आहे पाहू शकता, लहान सेटिंग होती पाठीमागून, एकदम लहान सेटिंग आहे. त्या सेटिंगला होतं थोडा डंक माशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता राहते. त्या सेटिंग पण वाया नाही गेली पाहिजे आपल्याला, कारण सेटिंग झाली पळते तर त्याला डंक माशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता राहते. आता खरबूज पुढं मागं होईल मान्य आहे मला, पण कसं आहे होऊ नये आपल्याला राहिलं तर पुढं मागं आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल, म्हणून त्यासाठी आपण काय करतोय. आणि पुढं आता पहिला तर बुरशी भुरीसाठी स्प्रे झालाच आहे, पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून बुरशी येऊ नये, करपा येऊ नये ह्यासाठी आपण परत एक बुरशीनाशक त्यात ऍड करून असा एक कीटकनाशक बुरशीनाशक स्प्रे घेतोय. आणि सोबत चांगला रिझल्ट यावा म्हणून एक आपल्याला उत्तम प्रकारच्या क्वालिटीचं स्टिकर एन एस क्रॉप सायन्स आपल्याला स्टिक वेल म्हणून येतं, ते असं तिन्हीच एकत्र कॉम्बिनेशन स्प्रे करतोय. कीटकनाशकमध्ये मिओथ्रिन जे पूर्वी पण आपण वापरलंय ते बुरशीनाशक कीटकनाशक बुरशीनाशकामध्ये आपल्याला टाटा कंपनीचं ताकद हेक्झा प्लस कॅप्टन असलेलं हे तिन्ही एकत्र मिक्स करून आज फवारणी करतोय. आता बुरशीनाशक झालं, कीटकनाशकामध्ये कसं असतं, बाकी डंकमाशी झालं, रशाची किडी झालं, बाकी आता ज्या वर्षी चालू चालू असल्यामुळे सध्या पिकामध्ये जे चिलट आहे ती येण्यासाठी समस्या येऊ शकते, बाकी कोणती किडी येऊ नये म्हणून, आणि ज्या किडी आहेत त्याचं पूर्ण कंट्रोल करण्यासाठी आपण मिओथ्रिन घेतो. मिओथ्रिन हे उग्र वास्ता असल्यामुळे त्यात वापरायचं आपण. पाहू शकतो मी प्लॉटची कंडिशन एकदम एवन आहे, एकदम क्लिअर प्लॉट आहे. प्लॉटवर कुठली करपा भुरी अजिबात नाही, पण एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण हा स्प्रे घेतोय आज. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.